शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. आजपासून रक्कम देखील खात्यात जमा होणार आहे. त्यासाठी कोणते जिल्हे आहेत ते देखील पाहायला मिळतील. त्यासाठी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत नाही. तर चला पाहूयात ठळक बातम्या. कांदा चाळीतील अनुदानाबाबत सर्वात मोठी बातमी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा चाळीतील अनुदानात आता बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. ही स्थिती राज्यभरातील दिसून येत आहे. अखेर वंचित शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळणे सुरू. सध्या पाहायला गेलं तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम देखील जमा होणार आहे. वंचित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून रक्कम देखील खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळत आहे. शेतकरी खूप दिवसापासून मदतीच्या प्रतीक्षेत आपल्याला पाहायला मिळत होते, परंतु आता लवकरच तालुक्यातील मदत जमा होणार आहे. सर्वात मोठी बातमी आहे, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, हेक्टरी मिळणार 5000 रुपये. आता शेतकरी ज्याच्या प्रतीक्षेत होते ती प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण की सरकारने खूप दिवसापूर्वी निर्णय तर घेतलेला होता व शेतकऱ्यांना वाटत होते की हेक्टरी कधी 5000 रुपये मिळतील, परंतु शेतकरी मित्रांनो आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. आता लवकरच 5000 रुपये हेक्टरी तुमच्या खात्यामध्ये मदत जमा होणार आहे. त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते देखील आपण व्हिडिओच्या आतमध्ये पाहणार आहोत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत द्या. असं जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. काही ठिकाणी शेतामध्ये पाणी देखील साचून आहे पावसामुळे काही ठिकाणी, तर काही ठिकाणी दुष्काळी परिस्थिती देखील गेल्या वेळेस पाहायला मिळत होती. आता शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज आहे. सध्या जर पाहायला गेलं तर लवकरात लवकर मदत मिळावी अशी देखील मागणी होत आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे व तालुका कोणता आहे शेतकरी मित्रांनो ते देखील नक्की कळवा. त्या तालुक्याबाबत अपडेट आपण नक्की या व्हिडिओमध्ये देऊ. महायुतीचे सरकार पुन्हा येणार, अजितदादा मुख्यमंत्री होणार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात तटकरे यांची गर्जना. आता पाहायला गेलं तर पुन्हा एकदा नव्याने महायुतीचे सरकार येणार आहे, म्हणजे भाजपा तसेच राष्ट्रवादी व शिवसेनाचे सरकार पुन्हा एकदा राज्यात पाहायला मिळेल असा दावा करण्यात आलेला आहे व अजितदादा मुख्यमंत्री होणार असं देखील म्हटले आहे. विमा नुकसान भरपाई हवी तर करा पीक पेरा नोंदणी 1 ऑगस्ट पासून सुरुवात. शेतकऱ्यांना मिळत आहे मोठ्या प्रमाणात दिलासा. लवकरच मदत देखील खात्यात येऊ शकते. त्यासाठी तुम्हाला ॲपवर जे आहे ती नोंदणी देखील करावी लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर विमा तसेच नुकसान भरपाई शेतकऱ्यांना आता पाहिजे आहे. त्यासाठी फक्त शेतकऱ्यांना आता नोंदणी करायची आहे व मदत लवकरात लवकर घ्यायची आहे. सध्या ज्यांचे नुकसान झालेले आहे ते शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नोंदणी देखील करत आहेत, त्यांना लवकरच लाभ मिळेल.
राज्यातील शेतकऱ्यांना सर्वात मोठा दिलासा सध्या पाहायला गेलं तर 2023च्या खरीप हंगामातील उत्पादक शेतकऱ्यांना पाहायला गेलं तर 5,000 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सध्या स्थितीला कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ही माहिती स्वतः दिलेली आहे. याबाबतचा शासन निर्णय कृषी विभागाने निर्गमित केलेला आहे. शेतकऱ्यांना किमान 1,000 रुपये तर 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5,000 रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. ई पीक पाहणी पोर्टलवर पिकांची नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या संलग्न बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे. गेल्या वर्षी आर्थिक नुकसान सहन करावे लागलेल्या लाखो शेतकऱ्यांना या निर्णयाचा लाभ मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्याकडे जर कापूस पीक असेल, त्यासोबत सोयाबीनचे जरी पीक असेल तरी तुम्हाला लवकरात लवकर मदत मिळणार आहे. तुम्हाला 5,000 रुपयांचा लाभ लवकरच थेट खात्यात होणार आहे. लाडक्या बहिणींना आता सिलेंडरही मिळणार आहेत मोफत, लवकरच अंमलबजावणी होणार सुरू. आता राज्यातील महिलांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण की आता लवकरच लाडक्या बहिणींना सिलेंडर देखील मिळणार आहेत. ते म्हणजे मोफत 3 सिलेंडर मिळणार आहेत. त्यामुळे बहिणींना आता मोठा दिलासा मिळत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. अखेर वंचित शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खूप सारे शेतकरी मदतीपासून वंचित आपल्याला पाहायला मिळत होते. तर कोणते शेतकरी पात्र आहेत असे देखील शेतकऱ्यांनी कमेंट केलेल्या होत्या. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील अहिल्यादेवीनगर जिल्हा जर पाहायला गेलं तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात मदत येणार आहे. दुसऱ्या क्रमांकावर जिल्हा बीड जिल्ह्यातील आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील लाभ मिळणार आहे. तसेच नाशिक जिल्ह्याला तर लाभ मिळालेला आहे. त्या ठिकाणी 1000 कोटींहून अधिकची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्याला देखील लवकरच लाभ मिळेल. यवतमाळ जिल्ह्यातील देखील शेतकरी पात्र झाल्याचं चित्र आहे. लवकरच मदत देखील मिळणार आहे. आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून विमा कंपनीने केले अपात्र. आता खूप सारे शेतकरी नुकसान भरपाईपासून आपल्याला वंचित पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला एक मोठी जी बातमीच म्हणावं लागेल, कारण की शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज आहे, परंतु सध्या स्थितीला मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून केला जात आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची नुकसान भरपाई होऊ नये, सध्या स्थितीला कंपनी मदत देत नाही अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई द्यावी अशी देखील मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. यंदा उडीद मुगाचा पेरा वाढला, पांढऱ्या सोन्याची लागवड यावर्षी झाली दुप्पट. आता सध्या जर पाहायला गेलं तर उडीद तसेच मुगाचा पेरा देखील वाढलेला आहे व कापसाचा पेरा देखील दुप्पट झालेला आहे. सध्या स्थितीला आता काय बाजारभाव मिळतो याकडे देखील राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाचे दर 7200 ते 300 रुपयांपर्यंत काही बाजार समितीमध्ये आहे, तर उडदाचे दर देखील चांगल्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. जर दर अजून वाढले तर शेतकऱ्यांना पुढे चालून या पिकांबाबत नक्कीच दिलासा.
धान पिकाचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची गरज आहे व शेतकऱ्यांकडून मागणी देखील होत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पंचनामे करावं, नुकसान भरपाई द्या असे देखील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नुकसान भरपाईचा लाभ मिळालेला आहे का नाही ते कमेंट करून नक्की कळवू शकता. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता सरकार केव्हा निर्णय घेत आहे, शेतकऱ्यांना आता चांगल्या मदतीची देखील गरज पाहायला मिळत आहे. कारण की सध्या स्थितीला राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले होते. त्यातले त्यात मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पावसाने झोडपलेले आहे. विमा पॉलिसीसाठी पीक कर्ज अडवले, तक्रार येतात. सध्या जर पाहायला गेलं तर विमा पॉलिसीसाठी पीक कर्ज अडवल्याची तक्रार आपल्याला देखील पाहायला मिळत आहे. जर अशी तक्रार जर आली तर लवकरात लवकर त्यावर गुन्हा देखील होईल असं देखील सांगण्यात येत आहे. कारण की सध्या स्थितीला काही शेतकऱ्यांना पीक कर्जाची देखील गरज पाहायला मिळत आहे. त्यासाठी जर अडवले तर तक्रार नक्की करून द्या शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही अशा देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर हे तात्काळ करा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे, ती देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी कांद्याच्या दराबाबत अपडेट. कांद्याला पुणे या ठिकाणी 1190 क्विंटलची आवक आलेली होती. तसेच पाहायला गेलं तर कमीत कमी दर 1200 तसेच जास्तीत जास्त दर या ठिकाणी 3000 रुपयांचा व सरासरी दर 2100 व नंतर आवक ही 11,000 रुपये क्विंटल पर्यंत गेली. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणजे आता पैसे वाटप सुरू झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, eKYC जर केली नसेल तर eKYC देखील नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील मदतीचा लाभ मिळेल. खूप सारे शेतकरी eKYC करत नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये रक्कम देखील जमा होत नाही असं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर वंचित शेतकरी जे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीची मदत मिळणे सुरू झाल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. सध्या आता ही मदत जी आहे ते संग्रामपूर तालुक्यातील अतिवृष्टीला 22 जुलै रोजी एक वर्ष पूर्ण झाले असून ती मदत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. eKYC करूनही मदतीपासून काही शेतकरी वंचित राहिलेले होते, त्या शेतकऱ्यांना देखील ही मदत मिळत असल्याचं सांगितले आहे. आता सर्वात मोठी बातमी आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचीच बातमी म्हणावं लागेल, कारण की शेतकरी मित्रांनो सध्या जर पाहायला गेलं तर पावसाचा जोर पुन्हा एकदा राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो असा अंदाज सध्या स्थितीला वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज या चॅनलवरती ठळक बातम्या असतात, त्यामध्ये पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळेल, पीएम किसान योजनेचा हप्ता कधी मिळेल या संदर्भात सर्व बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे, जेणेकरून रोजची रोज हवामानाचे अपडेट, पीक विम्याचे अपडेट, नुकसान भरपाईचे अपडेट, पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना या सर्व योजनांचे अपडेट पाहायला मिळतील.